नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. न तळता न शिजवता आज आपण Navratrispecial उपवासाचा पदार्थ तयार करणार आहोत. हा पदार्थ इतका झटपट तयार होतो आणि खाण्यासाठी सुद्धा एक नंबर लागतो. उपवास असेल आणि काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला मग लगेचच रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक वाटी sabudana घेतलेला आहे. sabudana आपल्याला स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचा आहे. धुवून झाल्यानंतर आपल्याला साबुदाण्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे. जसे आपण sabudana खिचडी करताना sabudana जसं भिजवून घेतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला हा sabudana हवा आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे. बघा, तुम्ही बघू शकताय बघा, थोडंसं याच्यावरती मी साबुदाण्याच्या वरती मी पाणी घेतलेलं आहे. आता हे भिजून आपल्याला इथे चार तासासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. चार तासानंतर आपल्याला करायला घ्यायचं आहे. तुम्हाला जर सकाळी करायचं असेल तर sabudana तुम्ही रात्रीसुद्धा भिजवून ठेवू शकता. तर इथे चार तास झालेले आहे, sabudana आपला मस्त एकदम भिजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकताय बघा, साबुदाण्याचा दाणा कसा एकदम मॅश झालेला आहे. आता आपण ह्याला वाफवून घेणार आहोत. तर कढईमध्ये इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला फक्त वाफवून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही आहे. ह्या झाकण ठेवून फक्त याला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण वाफवून घेणार आहोत. उपवासामध्ये तेलकट किंवा sabudana वडे, sabudana खिचडी खाऊन जर कंटाळला असाल त्यावेळेस ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदा केलीत ना तर मन नाही भरणार, इतकीही भारी लागते. तरी तुम्ही ते बघू शकताय बघा, आपला sabudana छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. छान शिजला गेलेला आहे बघा. आता इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि sabudana थोडा थंड होऊ द्यायचा आहे. sabudana आपला थंड होतोय तोपर्यंत आपण इथे दही फेटून घेऊया. तर इथे मी एक कप इतकं दही घेतलेलं आहे. दही आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. मस्त एकदम क्रीमी टेक्स्चरचं दही झालं पाहिजे. त्याच्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. थोडंसं घट्ट वाटत होतं मला, त्यासाठी इथे मी थोडंसं पाणी घालून पुन्हा छान फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं मी ते आलं किसून घातलेलं आहे. तुमच्याकडे जर आलं किंवा जिरं चालत नसेल ना उपवासाला तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे. त्यानंतर इथे मी भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत, अगदी अर्धे करून आपल्या याच्यामध्ये घालायचे आहेत. अर्धी वाटी डाळिंबाचे दाणे घालायचे आहेत. ते सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. डाळिंबाचे दाणे तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. याच्यामध्ये तुम्ही काकडी घातलीत ना बारीक किसून तरी मस्त लागते याच्यामध्ये. आता वाफवलेला sabudana सुद्धा घालून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल आपण साबुदाण्यापासून ही खिचडी किंवा हा रायता तयार केलेला आहे. तर तुम्ही ह्याला काय नाव द्याल मला कमेंट्स करून नक्की सांगा. sabudanaaraita की sabudana खिचडी. इतकी भारी लागते ना की पुन्हा पुन्हा खावीशी वाटते. एकदा खाऊन खरंच मन भरत नाही. तर sabudana खिचडी तर आपली इथे तयार झालेली आहे, पण आता आपण ह्याला आणखीन छान टेस्ट येण्यासाठी इथे मी तडका तयार केलेला आहे. तर एक चमचा तेल घ्यायचं आहे, जिरं घालायचं आहे. याच्यामध्ये सात ते आठ मी काजू घातलेले आहेत.
आणि त्यानंतर एक मिरची याच्यामध्ये घालायची आहे आणि हा तडका आपल्याला रायतावरती घालून घ्यायचा आहे. त्यामुळे ना या रायत्याची चव आणखीनच जास्त मस्त येते, खायलासुद्धा लय भारी लागते बरं का. तर अशा पद्धतीने हा रायता किंवा ही खिचडी नक्की ट्राय करून बघा. उपवासाची sabudana खिचडी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली रेसिपी मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.